पाणी सांडले. कोणतरी पाणी सांडलं का? सांडू परत कुठं सांडलंय ती? कुठं सांडलाय? मी तिनचं का तर हा बघा फ्रेंड हे ही भाजी बनवली बघा मटणाची. तर हा बघा ही भाजी मटणाची आहे. तर हलो फ्रेंड हा काही मटण आणलेला हा मटणाची भाजी केली हा काही आम्ही वाडून घेतलंय सगळ्यांना हा काही हे टाट खि याच्यात आणि हे टाट आणि हा का ही बिर्याणी पण केली हा हवा काही अंधार कसं काय पडायला लागला की काही बिर्याणी बनवली चपात्या बनवल्यात हवा का कांदा ते परत आणबर देते जरा मोठी चुडी हे ठेवायला प्लास्टिकची आणली तरी जमन कांदा हे लिंबू हा का आणि हे जेवण हा का वाढलंय तर या जेवायला फ्रेंड मस्तपैकी भाजी झाली तरीची बाई हिरणा बाय काय चाललंय

देखो हमारी छोटी बीबी कैसी बोल रही है हेलो बोलो बेबी हेलो बोलो हाँ हेलो बोलो हाँ, हाँ देखो